नाव सांगा तुमचं.
माझे नाव निरंजन विनायक आव्हाड आहे.
काय त्रास होतो तुम्हाला?
मला चालता येत नव्हते आणि या हॉस्पिटलमध्ये आल्यापासून मला खूप बरं वाटलं.
बरं, किती वर्षापासून त्रास या?
हा 20 वर्षापासून त्रास आहे.
20 वर्षापासून?
हो.
बरं, मग या अगोदर कुठं दाखवलं तुम्ही?
या अगोदर जालना, औरंगाबाद, पुणे एवढ्या ठिकाणी दाखवलं.
बरं, भरपूर ठिकाणी दाखवलं मग. बरं, आता आपली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
खूप छान.
स्टाफ वगैरे कसा वाटला?
स्टाफ मेंबर छान आहे.
बरं, आता हात वर घ्या थोडा. ठीक.